नमस्कार. सर्वात आधी मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांती हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. अगदी सोपे, लक्षात राहतील असे उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांना मान. मकर संक्रांतीला असतो हलव्यांच्या दागिन्यांना मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. उखाणा नंबर 2. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. संक्रांतीच्या दिवशी महिला सर्व जमल्या हळदी कुंकवाला. रावांचे नाव घेऊन आले मी तुमच्या स्वागताला. रावांचे नाव घेऊन आले मी तुमच्या स्वागताला. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा. रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. रावांच्या नावामुळे आहे कुंकवाला शोभा. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची झाली वेळ. रावांचे नाव घेते आता हळदी कुंकवाची झाली वेळ. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार. रावांचे नाव घेताना, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान छान. साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान छान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका.
हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे खास, रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे खास. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.